दिवाळीच्या उत्साहात राज्याच्या राजकारणात एक मोठा वादंग पेटलाय. अजित पवार गटातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप अडचणीत आलेत. पक्षानं त्यांना कारण दाखवा नोटीस देण्याची तयारी सुरू केली असून त्यांच्या हकालपट्टीची शक्यता नाकारता येत नाही. कारण संग्राम जगताप यांनी नुकतंच वक्तव्य केलं की दिवाळीची खरेदी फक्त हिंदूंच्याच दुकानातून करा. या विधानानं पक्षश्रेष्ठींमध्ये संताप उसळलाय. अजित पवार यांनी थेट नाराजी व्यक्त करत सांगितलं की आपण जबाबदारीनं वागलं पाहिजे. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, सर्वांना सोबत घेऊन जाणारा. जगतापांची ही भूमिका पक्षाला अजिबात मान्य नाही. त्यामुळे आता जगतापांना पक्षाकडून नोटीस पाठवली जाणार आहे आणि त्यांनी योग्य स्पष्टीकरण दिलं नाही तर त्यांच्यावर कडक कारवाई होऊ शकते. दरम्यान काही दिवसांपूर्वी नगरमध्ये ओवेसींच्या सभेनंतर हिंदू मुस्लिम तणाव वाढला होता. त्याच पार्श्वभूमीवर जगतापांचं हे विधान आलं आणि ते मोठं राजकीय वादळ ठरलं. आता सगळ्यांचं लक्ष एका प्रश्नावर खिळलंय, अजित पवार खरोखरच कारवाई करतील का की संग्राम जगताप यांना पुन्हा एक संधी दिली जाईल? संग्राम जगताप यांच्या वक्तव्यावर तुमचं मत कमेंटमधून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र, कारण इथे ऐकायला मिळतं खऱ्या राजकारणाचं इनसाइड व्हर्जन.